इगतपुरीतील अहुर्ली इथं दिनांक 27 सप्टेंबर 2025 रोजी भवानी माता मंदिरात राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या स्थापनेला 100 वर्ष पूर्ण झाल्याच्या औचित्यानं विजयादशमी निमित्त शस्त्रपूजनाचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला.
नमस्ते सदा वत्सले मातृभूमे. नमस्ते सदा वत्सले मातृभूमे. त्वया हिन्दुभूमे सुखं वर्धितोऽहम्.
याप्रसंगी नाशिक जिल्हा कार्यकारी गजानन देशपांडे, हरिभक्तपरायण समाधान महाराज गायकर, भास्कर सूर्यवंशी, किसन गायकर यांच्यासह संघाचे तालुका पदाधिकारी तसंच ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. भवानी मातेसमोर पारंपरिक पद्धतीनं शस्त्रपूजन करून राष्ट्रसेवा, समाजकल्याण आणि संघकार्य अधिक बळकट करण्याचा संकल्प यावेळी व्यक्त करण्यात आला.
आलेले अतिथी, आपल्या गावचे हरिभक्तपरायण समाधान महाराज गायकर हे प्रमुख अतिथी, संघाचे ध्येय धोरण हिंदूंचं रक्षण हे त्यांनी सांगितलं, हिंदू कसा असावा, दक्ष असावा हे त्यांनी सांगितलं. पण थोडंसं मी तुम्हाला अजून माझ्या काही पोटातलं ते मी तुम्हाला सांगतो. आज आपल्या भारतामध्ये भारतीय जनता पार्टीचं सरकार, कट्टर हिंदुत्ववादी सरकार आहे. ते RSSचे कार्यकर्ते महाराष्ट्रामध्ये पण फडणवीस साहेब देशाचे पंतप्रधान आहे. मग आता आपण म्हणतो की टोपीवाला आला पाहिजे, दुसरं कुठं.
कारण रात्रीचे दोन प्रकार आहे. शास्त्र असं सांगतं की नवरात्र आणि एक शिवरात्र. रात्रीचे दोन प्रकार आहे, पण नवरात्र ही अति पवित्र आहे, महाशिवरात्रीपेक्षाही पवित्र. का पवित्र आहे? कारण भगवान शंकराची जी महाशिवरात्री ती एका दिवसाची आणि आई जगदंबेची जी नवरात्री ती नवरात्रीची, म्हणून नवरात्री अति पवित्र आहे. आणि अति पवित्र अर्थात नवरात्र आपण का साजरी करतो? भाऊनी सांगितलं की आईनं त्या दिवशी राक्षसाचा वध केला.
सुमित बोधक, news 7 मराठी, इगतपुरी.